हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome back to my Swanand vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमचं दुकान दाखवणार आहे. माझ्या आईचं एक दुकान आहे गर्ल्स ॲक्सेसरीजचं. तर चला मी तुम्हाला आज ते दुकान दाखवतो. सर्वात आधी तुम्ही इथे बघू शकता, इथे काही टच पेन्स आहेत, ज्यांना की बरेचशा ठिकाणी हेअर पिन्स म्हणलं जातं. ह्या काही वेगळ्या वेगळ्या माळा आहेत, काही फुलांच्या, काही मोत्यांच्या. आणि हे खाली आणि हे तुम्ही खाली बघू शकता, असे वेगळ्या वेगळ्या माळा आहेत. हे शुभ लाभचं स्टिकर्स जे की तुम्ही तुमच्या दारावरती लावू शकता, खूप छान दिसतं आणि हे चिटकतं, काही ह्याला वॉल हँगिंगनी वगैरे करायची गरज नाही आहे. हे इकडे काही ॲक्रेलिकची रांगोळी आहे, ह्या सोप केस. आणि चला आता मी तुम्हाला बाकीचं दुकान दाखवतो. इकडे वर डेली यूजचे काही आयटम्स आहेत, सोप केस, मग असे असे आयटम्स आहेत. हे कपडे धुवायचे ब्रश वगैरे. हे काही रिबन्स आहेत, ते welcome ribbons असतात ना तशा. इकडे सिंदूर आहे, नेल कटर्सचे डब्बे आहेत. हे सुपली, ह्या वेगळ्या वेगळ्या टाईपच्या. ही इथे पिठाची चाळणी आहे, हे फ्रूट केस, हे पावडर केस आणि हे सोप केस, असे वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. हे इकडे काही पाउचेस आहेत स्कूलच्या यूजसाठी, पेन्स पेन्सिल्स ठेवायला. हे पहा, ह्याचं एक सॅम्पल आहे, तुम्हाला दोन कप्प्यांमध्ये पण भेटते. आणि हे असे एक कप्प्यांमध्ये पण भेटते. हे दोन्ही पण पेन पाउचेसच आहेत, हे तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरती असे वेगळे वेगळे इमोजीज लावलेले असतात. हे इकडे खाली सॉफ्ट नॅपकिन आहेत वुलनचे, तर तुम्ही बघू शकता नॅपकिन्सची खूप व्हरायटी आहे. इकडं काही ब्लाऊज पीस आहेत, हे मल्टी कलरवाले आहेत आणि हे सगळे गोल्डन कलरचे आहेत. हे काही ड्रेस मटेरियल्स आणि साडी आहे. इकडे खाली वेगळ्या वेगळ्या साडी आहे. हे रांगोळीचे ते केसेस वाण वगैरे द्यायला. हे काही करंडे आहेत आणि हे ते पावलांचे ठसे आहेत. हे अजून गणपतीचे करंडे आहेत.
हे बघू शकता फ्रेंड्स तुम्ही. आणि तुम्हाला आमच्या दुकानाची एक स्पेशालिटी दाखवतो मी. हे पहा फ्रेंड्स, हे असे दिवे आहेत, ह्यांनी काहीच धूर होत नाही. एक बाउल घ्यायचा, त्याच्यात पाणी टाकायचं आणि त्या पाण्यात हे दिव्यांना ठेवायचं. बाकी ह्याचं काही म्हणजे असं बटन वगैरे दाबायची काहीच गरज नाही आहे, नुसतं ह्याला पाण्यात ठेवायचं. आणि ह्याचीच खूप जास्त व्हरायटी आहे वेगळ्या वेगळ्या टाईप्समध्ये. हे पाहू शकता, हे इलेक्ट्रिकवाले आहेत, ह्यांना मागून बटननी चालू करावं लागतं. आणि जर का पाण्यावरचेच बघितले तर हे पाण्यावरचेच आहेत. हे पण वॉटर सेन्सर दिवेच आहेत, फक्त कमळाच्या आकारचे आहेत. हे पहा, हे दोन्ही पण वॉटर सेन्सरचे आहेत. हा इलेक्ट्रिक आहे, मागून ह्या बटनाने असं ऑन करायचं ह्याला. अरे हे असं ऑन करायचं आणि ठेवून द्यायचं, हे ॲटोमॅटिकली ग्लो करतात. हे पहा, हे सेम आहेत मागून इलेक्ट्रिकलवाले. हे पहा फ्रेंड्स, किती छान ग्लो करतं. ह्यांना तुम्ही एकदा फक्त नाईटमध्ये बाहेर नेऊन ट्राय करा, खूप छान ग्लो करेल. हे इकडे ट्रे कप्स आहे, पावभाजीच्या प्लेट्स, ट्रेज आणि हे काही कप्स आणि ह्याच्यात काही मिरर्स आहेत वेगळे वेगळे कलर्सचे. तर चला आता, आणि ह्या काही इकडे डेकोरेशनच्या माळी आहेत, मी तुम्हाला दाखवतो. हे पहा तुम्ही फ्रेंड्स, अशाच वेगळ्या वेगळ्या टाईप्स आणि कलर्समध्ये तुम्हाला मिळतील. आणि हे साईज तुमच्या मनावर आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला इकडे भेटेल. अशा खूप साऱ्या डेकोरेशनच्या माळी आहेत. आणि इकडे काही वुलन मॅट्स बनवलेले आहेत. तुम जसं की तुम्ही मागता अशा काही इकडे वुलन मॅट्स अवेलेबल आहेत. तुम्हाला जर का पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला बनवून देऊ. ह्या सगळ्या मॅट्स माझी आई घरी बनवते स्वतः, वेगळ्या वेगळ्या टाईप्स डिझाईनचे. जसं की हे पहा, ही गणपतीची एक डेकोरेशनसाठी बनवले आहे आणि ह्याला तुम्ही वॉल हँगिंगसाठी पण यूज करू शकता. तर चला आता मी तुम्हाला पुढे दाखवतो. हे पहा, हे मकर संक्रांतीसाठी छोटे चौरंग आहेत वाणाला द्यायला. हे काही स्वस्तिकचे स्टिकर्स आहेत.
हे पहा, आणि इकडे काही वेगळ्या वेगळ्या डिझाईन्सचे करंडे आहेत. तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे तसे तुम्ही करंडे ह्याची घेऊ शकता. हे सिल्वर बॉल आहे. हे काही क्लचर्स, पेन्स, रबर्स आणि कोम्स. तर चला आता मी तुम्हाला पुढे दाखवतो. हे पहा फ्रेंड्स, वर टिकल्या, मोत्याच्या माळा, कापसाच्या वाती, काही वेगळ्या वेगळ्या टाईप्सचे किचन्स ब्रश आहेत. इकडे वेगळ्या वेगळ्या टाईप्सच्या मेहंदीज, स्कॉच ब्राईट आणि कॉटनचे नॅपकिन्स. हे तुम्ही इकडे बघू शकता. जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं माझी लोकरीच्या वस्तू बनवते, तसंच ती ह्या सगळ्या मोत्यांच्या वस्तू पण खूप खूप छान बनवते. ताटाभोवतीच्या रांगोळ्या वगैरे असं ती मोत्यांच्या वस्तू स्वतः घरी बनवते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कधीही ऑनलाईन किंवा आमच्या शॉपवर व्हिजिट करून घेऊ शकता. तर आता नेक्स्ट बघूया. इकडे काही गर्ल्ससाठी हेअर बँड्स आहेत. हे पहा फ्रेंड्स, ह्या काही नॉर्मल प्लास्टिकच्या आहेत आणि या आणि ह्या सगळ्या फरच्या आहेत. तुम्हाला जसे पाहिजेत तसं तुम्ही घेऊ शकता. ह्या रिबन्स आहेत, ह्या हेअर क्लिप्स आहेत, ह्या ह्या सगळ्या हेअर पिन्स आहेत आणि ह्या साडी पिन्स. ह्या काही स्टार इंडियाच्या जुडा पेन्स आहेत वेगळ्या वेगळ्या साईजच्या, स्मॉल, मीडियम, लार्ज. आणि या बँगल्स, हे परफ्यूम्स, स्वीट हार्टचे परफ्यूम्स आहेत वेगळे वेगळे. आणि या खाली पूर्ण बँगल्सचं सेक्शन आहे. आणि हे तुम्ही इकडे बघू शकता, हे काही रबर्स वगैरे ह्याचे सेक्शन्स आहेत. तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे, ज्या कलरचे पाहिजेत, प्रत्येक साईज कलर अवेलेबल आहे आमच्याकडे. आता हे पहा फ्रेंड्स, इकडे खाली अजून काही बांगड्यांचे सेक्शन्स आहेत.
इकडे जर का बघितलं तर वेगळ्या वेगळ्या टाईप्सच्या लिपस्टिक्स आहेत. हे पहा फ्रेंड्स, वेगळ्या वेगळ्या लिपस्टिक्स आहेत. ह्या काही वेगळ्या टाईप्सच्या नेल पेंट्स आहेत. प्रत्येक टाईप कलर तुम्हाला आमच्या शॉपमध्ये मिळून जाईल. हे ह्याच्यात काही कानातले आहेत. ह्याचे टाईप्स पण आमच्याकडे खूप आहेत. हे गळ्यातले, इकडे वेगळे वेगळे गळ्यातले आहेत. हे रबर्स आणि हे पहा, हे ब्रेसलेट आहेत. ह्यांना इवल I असं म्हणतात. हातात घातल्याने ह्यांनी नजर लागत नाही आपल्याला. हे बॉयजसाठी पण आहे आणि गर्ल्ससाठी पण आहे. ह्या काही हेअर पिन्स, हे कानातले, हे कानातले आणि टिकल्या, आणि हे अजून कानातल्याचा एक बॉक्स आहे. खाली पण कानातल्याचाच एक बॉक्स आहे हा. हे वर टिकल्या आहेत सगळ्या. टिकल्यांची व्हरायटी आमच्या शॉपमध्ये खूप आहे. स्टार्टिंगपासून आत्तापर्यंत सगळे टिकले आहेत. ह्या त्या मोतींच्या माळा आणि फुलं आहेत. जसं आत्ता मी तुम्हाला मोत्यांची गोष्टी दाखवल्या, त्याच्यातच माझी अशी फुलं पण बनवती. हे मोत्यांचे तोरण आहेत. इकडे वेगळे वेगळे फेशियल किट्स आहेत आमच्या इकडे. हे पहा, हे वेगळे वेगळे टाईपचे फेशियल किट्स. इकडे खाली क्लचर्स, वेगळ्या वेगळ्या स्मॉल साईजमधल्या पेन्स, अशा साईजच्या पेन्स आहेत. अशा खूप साऱ्या गोष्टी आमच्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल करा, जेणे की तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात पहिले दिसतील. जर का या आयटम्सपैकी एखादाही पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.